शहरामध्ये असा अ, दाखले वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्याबरोबर लगेचच विद्यार्थ्यांना अ, विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्यांना करिअर गायडन्स अशा प्रकारचा भरघोस अ, म्हणजे भरगच्च असा कार्यक्रम आमदार विवेक पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आयोजित केलेला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की शेतकरी कामगार पक्षाची ही कायमच भावना आहे आणि त्यांचं ते ध्येयच आहे की सर्वसामान्य जनतेला जे हवं आहे ते देण्याचा सातत्याने प्रयत्न शेतकरी कामगार पक्ष करत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी अ, सकाळी पावणे दहा वाजल्यापासून खूप मोठी लाईन या ठिकाणी लागलेली आहे. जवळजवळ साडेचारशे विद्यार्थ्यांची नोंद या ठिकाणी झालेली आहे. मला वाटतं शंभर प्लस दाखले तरी रेडी होतील आज आजच्या तारखेला असं चित्र दिसतंय. खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी नवीन पनवेलच्या संपूर्ण नागरिकांनी दिलेला आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माझे सहकारी सागर मामुनी असतील, अ, आमचा महाडिक असेल, अ, अभय मोरे असतील, प्रणव असेल, त्याचबरोबर म्हात्रे असेल, हे सर्व युवा मंडळांनी खूप चांगली मेहनत घेतली आणि घरोघर जाऊन अ, त्यांनी या गोष्टीचा प्रचार केला आणि याचा प्रतिसाद आम्हाला आज दिसला. अ, चार चारशेपेक्षा जास्त अ, लोकांनी या ठिकाणी हजेरी लावली आणि त्यांना आज दाखले वाटप अ, म्हणजे त्यांनी त्यांचं काम सोपं.